तुमचे लाडके Swaraaj Patil आत्ताशी ब्रश चालू.
ना आता तिथं पुलाव दारादारी झाली असती जरा कमी. खतरनाक मध्ये स्ट्रक्चर एकदम केलेला आहे. उज्जैनच्या आपली पिंड दिसत्या. ओंकारेश्वर आपण काल गेलेलो बघा, ते बघा खिशे में पैसा आहे ना 250 वाला. सुगंधीन पुष्टीवर्धनम कुर्वा रुक्मेन वन शकताय. असल्या मटक्याच्या ह्याच्यात लस्सी आहे. ही सगळे बघा गाडीत बसलेली, यांच्यामुळे गाडी कुतायला लागल्या. आल्यानंतर आम्ही आता इथं काल भैरव म्हणजे आता विषय की दारू न्यायला लागतंय देवाला. बिताडा त्या बिताडावर चढले की संपले. 10 रुपये याचं घेतला त्याच ड्रायव्हर त्याच्याच भैया. मला घरात बसून पृथ्वी धावतो कसल्या असत्या. ज्युपिटर भाजल, ज्युपिटर भाजल बरं का. रक्त हलतंय का नाही अंगातलं, मेंदवातच जातंय रक्त. पूर्णपणे ही फ्लॉप गेलेला आहे. फ्लॉप म्हणजे फ्लॉप. काय विषय वेगळा होऊ शकतो इथं घडामोडी मोठ्या.
भैयानं दगड घेतलेला माराय त्याला.
मी तुमच्यावर नाही, मी जाणार आहे बिराडावर, बिराडावर जाणार आहे.
तर दिवसाची सुरुवात झालेली आहे, 5:30 वाजल्यात. भस्मारतीला जायचं होतं 4 वाजता आणि ही सगळी अशी लोळत आहेत बघा, सगळी अशी लोळत आहेत सगळी.
आडवा कर मोबाईल, आडवा कर, आडवा कर.
भावाचं आवरून झाले, माझं पण आवरून झाले, साईचं आवरून झाले, जुगूचं आवरून झाले, ही सगळी लोळत आहेत.
वाघ आंघोळ करून झोपलाय.
आणि तुमचे लाडके Swaraaj Patil आत्ताशी ब्रश चालू.
सगळ्यांच्या आधी माझा आवडणार मागणं.
ऐकलं का? तर पुढं बघूया आपण काय होतंय.
ह्यो बघा असला योगडे आहे ना, पुरींच्या वरता याचा नटापटा असतोय. सनस्क्रीन, परत तुमचं काय म्हणायचं, face wash, perfume, hair dry करतोय, दाढीत कांगवा काय फिरवतोय, सिरम काय लावतोय, प्रॉपर पाहिजे सगळे म्हणला.
प्रॉपर पाहिजे सगळं. काय दर्शनाला निघालोय महाकालाचं म्हणजे सगळं व्यवस्थित पाहिजे.
नटून थटून गेलं पाहिजे का. ह्यो तर काल तर चष्माच काढून झालाय, काय त्याला काय बोलायचं ना. काल गर्दीत बी चष्मा घालून होता भाऊ. आता आम्ही आवरून बाहेर निघालोय. आता आम्ही उज्जैनच्या आपल्या महाकाल मंदिरात पाया पडायला निघालोय. आता सकाळी आवरून आम्ही सकाळी 6ला बाहेर निघा, 6 नाही 5:30 ना, 5 वाजता बाहेर निघणार होतो. आज व्यंकटेश जाण्याची इच्छा होती, पण हे काही शक्य झालं नाही. पोरांनी त्यांचा फेस पाडला, पाक फेस पाडून पण त्यांचं काही समाधान झालं नाही. आत्ताशी आम्ही आवरून सगळी बाहेर निघाली. हे बघा माग आमची गँग आहे. तुम्हाला आता देवाच्या इथं गेल्यावर दाखवतो.
यांचा कसं आहे, यांचा बाहेर न्यायचा कोणाचा काही उपयोग नाही. ही कामाची नाही, ती कामाची नाही फिरायला न्यायला.
झोपा काढते ती, झोपा काढते सगळे. इथनंच पलीकडे झाला की मंदिर. चालत आम्ही आता मंदिराच्या दिशेने निघालेलो आहे फास्ट मध्ये. असा का ब्रिज आहे बघा इकडचा, असा रस्ता वगैरे. इकडं आता निघालोय. आम्हाला इकडं सांगितलं इकडं मंदिर आहे. आम्ही मंदिराच्या दिशेने मार्गस्थ झालोय.
इथं आता निम्मे इकडं निम्मे तिकडे गेले ती, आणि निम्मे इकडे तिकडे वादावून आम्ही एका साईडला व्यंक्या तिकडं आलो, तिकडं आता पोचलोय. ह्याच्यामुळे सगळं झालं या आलंय पुढं होऊन. इथं ह्याच्या नादात इथं पुलाव दारादारी झाली असती जरा कमी. पण आता काय.
भैया कितना लेते हो पूजन का वो पैसा?
तुम्ही स्ट्रक्चर इथं बघू शकताय, खतरनाक मध्ये स्ट्रक्चर एकदम केलेलं आहे. असं डोळ्याचं तुमच्या पारणं फिटल असलं भारी इथं स्ट्रक्चर केलेलं आहे. सगळी बघायला की सपासप मोबाईल काढून सगळ्यांचा व्हिडिओ चालू आहे, एक टू झेड जणांचा सपासप विषय एंड मध्ये मोबाईल काढून कार्यक्रम चालू आहे.
यार विचार की
इथं बघा एक नंबर मध्ये असं कन्स्ट्रक्शन इथं झालेलं आहे, केलेलं आहे भारी एकदम विषय. मूर्त्या बघा इथं कसल्या जोरात आहेत एकदम. हे ते एकदम इथं सगळं आपलं देवांचं फोटो बिटो म्हणा दाखवायसाठी मूर्त्या बिर्त्या इथं तयार केलेल्या आहेत, एक नंबर असं केलेलं आहे. इथं बघा उज्जैनच्या आपली पिंड दिसत्या, भारत माता मंदिर आहे इथं वर. इथंच तुम्ही आला की इथं निशुल्क तुम्हाला शू स्टँड पण आहे इथं निशुल्क मध्ये.
शीघ्र दर्शन म्हणजे 250 तिकीट आहे. चला VIP pass. कशाला जाते 2 मिनिटं तिथं आत गेलो.
हे असे आत दर्शनाच्या रांगाला आहे बघा. हर हर UK return Tejas Mohite इथं त्याला जीव त्याचा कासावीस सुद्धा आहे इथं. थंबनेलला गावला, थंबनेलला देखी बँक्या घोषणा आपली पार्वती पते. ए रांग चालू झाल्या बघा इथं.
महादेव. जय श्री महाकाल महाराज की जय. ओंकारेश्वर आपण काल गेलेलो बघा, तीच मंदिर इथं पण त्यांनी दिलेलं आहे. इथं पण तुम्ही दर्शन घेऊ शकता. पण शेवटी कसं तिथलं तिथं असतंय. दर्शन आता आमचं झालेलं आहे, सगळ्यांचा फोटो बिटो काढून झालेला आहे. तुमचं काय मत आहे, दर्शन घेतल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला? आता इकडचं सगळं बऱ्यापैकी बघून झालेलं आहे, तुम्हाला पण दाखवतो. ही सगळी मंदिर इथं इतकी मंदिर आहे, इतका परिसर मोठा आहे ना की काय बोलायचं काम नाही. तुम्ही एकदा आत गेला तिथे लय वेळ जातोय. फक्त दर्शनाचा विषय असा आहे की लांबनं दर्शन मिळतंय, जवळ सोडत नाहीत. जवळ सोडायचं असेल तर 1100 रुपयाची पावती आहे, ती करायची आणि मग जवळ जायचं, असा विषय आहे. इथं तुम्ही बघायला गेल्यावर इथं तुम्हाला महाप्रसाद पण आहे, पण त्याचं टोकन इथंच मिळतंय आपल्याला. 12 वाजता टोकन सुरू होतंय. टोकन सुरू झालं की टोकन तिथनं घ्यायचं आणि तिकडे खाली त्यांचं अन्नछत्र तिथं जाऊन ते घ्यायचं. पण मी इथं 12 ते 4 पर्यंतच आणि संध्याकाळी 7 ते 10 असंच त्यांचं टायमिंग आहे. तेवढ्यातच आपल्याला कुपन मिळणार आणि इथनं कुपन घेतल्याशिवाय तिकडं आपल्याला मिळणार नाही. दर्शनाचं आमचं झालेलं आहे, पण आमचं काही जेवायचं ठरलेलं नाही.
सुनील भैया तुम्ही येणार हे असला नाम बाहेर उड मला व्हिडिओ काढा.
भैया भूक लागली. ओके, काढतो काढतो. हर हर महादेव,
हर हर महादेव.
महाकालेश्वर महाराज की जय. आता आम्ही इथं जेवण करणार होतो, पण जेवण करायचं कॅन्सल केलेलं आहे. आता काय पुढे नियोजन होतंय ते तुम्हाला कळवतो. इथं सगळं मिळतंय बघा. खिसे में पैसा आहे ना, 250 वाला पास पण आहे, 1150 वाला पास पण आहे, VR मधनं तुम्हाला दर्शन पण आहे, VIP दर्शन पण आहे, अभिषेक पण आहे, सगळं तुम्ही करू शकता. फक्त खिशात पैसे पाहिजेत तुमच्याकडे. पैसे जर तुमच्या खिशात असले ना की विषय गोल आहे, हे करून देतात बघा. आणि दुसरी गोष्ट, असल्या गाड्या पण आहेत बघा इथं. जोरात विषय इथं. हे पाच का आम्हाला काय इथं असं 500 आहेत बघा. शीघ्र 250.
उज्जैनला तुम्ही आल्यानंतर पहिल्यांदा पहिल्यांदा तुम्ही चौकात उभा चौकात जर तुम्ही पोहोचला तर तिथं तुम्हाला माणसं भेटायला येतात की तुम्हाला रूम पाहिजे का, काय पाहिजे का. तर तुम्हाला ब्रिजच्या पलीकडे पण रूम अवेलेबल आहेत आणि इकडे अलीकडे पण अवेलेबल आहे. आता आमची रूम ब्रिजच्या पलीकडे होती आणि तुम्हाला जर बस आरती करायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी येऊन 8 वाजता इथं बुकिंग करायचं, तर तुम्हाला बस आरती मिळते. मग ती बस आरतीचं बुकिंग केल्यानंतर सकाळी तुम्ही पहाटे 4 वाजता इथं यायचं बस आरतीसाठी. तर आमचं बुकिंग झालं नव्हतं, रात्री आम्हाला यायला वेळ झाल्यामुळं. मग आता आम्ही सकाळी आज इथं सकाळी 7 वाजता दर्शनासाठी पोहोचलो, तर गर्दी एवढी काही नव्हती. तर इथं 250 रुपयाचा एक शुल्क पास आणि 1100 रुपयाचा एक आम्हाला इथं म्हणजे आतापर्यंत काय आलेलं तर आम्हाला एवढंच आहे की एवढं पास आहे. हे पास घेऊन तुम्ही 1100 पाक पुढच्या लाईनीत जाऊ शकता. 250 कुठली लाईन आहे जरा आमच्या पुढची होती, अशा 2 लाईन आहेत या. तर इथं तुम्हाला 12 ते 4 पर्यंत कुपन मिळतंय जेवणाचं. ती मंदिराच्या गेटच्या बाहेर तुम्ही जेव्हा येताय तेव्हा उजव्या साईडला काउंटर आहे, तिथं तुम्ही ती कुपन घ्यायचं आणि त्यांचं जिथं अन्नछत्र निवास आहे तिथं जाऊन तुम्ही जेवण करायचं. तर ते 12 नंतर सुरू होतंय आणि परत दुपारी मला वाटतंय 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत असं त्यांचे 2 टायमिंग आहेत. आणि इथं बेसनचा लाडू म्हणून त्यांचा प्रसाद आहे, 50 रुपयाला 100 ग्रॅम आणि 100 रुपयाला 200 ग्रॅम असं त्यांचं ती लाडवाचं पॅकेट आहे, ते आपण प्रसाद म्हणून घरी न्यायचं. आणि तुम्ही इथं जर बघायला आला तर इथलं क्लायमेट एकदम खतरनाक क्लायमेट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे इथलं तुम्ही बांधकाम बघताय, तिथं पाठीमागं आपल्या भारत माता मंदिर आहे. हे मंदिर बंद आहे त्यामुळे तुम्हाला दाखवायला येणार नाही. तर हे मंदिर आणि बाकीचे पण इथं मंदिर असतील, जवळजवळ पिलर असतील, परत सगळा मंडप एरिया असेल, तो इतका क्लास बांधलाय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं जे डिझाईन केलेलं आहे, बारीक बारीक डिझाईन त्याच्यावरती केलेलं आहे, हे तुम्हाला इथं बघायला भेटेल. आणि तुम्ही आता काय आपल्याला इन डिटेल सगळा व्हिडिओ करता आला नाही का, तर आपल्यालाच काय माहित नव्हतं, त्यामुळे तुम्हाला काय दाखवा येणार नाही. आता माहिती करून तुम्हाला सांगायला लागली, पुढच्या वेळी जेव्हा येईन तेव्हा तुम्हाला सगळं प्रॉपर दाखवतो, कुठनं कसं यायचं, काय करायचं. गाडीनं आला तुम्ही नुसतं उज्जैन केलं तर अतिउत्तमच. आम्ही ओंकारेश्वर करून उज्जैन केल्यामुळे आमची लई धावपळ झाली, यायला वेळ पण झाला, गाडी आपली नसल्यामुळे जरा घोळ झाला. तर तुम्हाला आणि काय काय इथं मला मिळेल ते तुम्हाला सगळं मी सांगतो. Thank you. हे तुम्ही असं बघू शकताय बघा, इथं मूर्त्या बघा. आता हे पंचमुखी हनुमानांची आपली मूर्ती आहे, परत नरसिंहांची मूर्ती आहे, परत मला वाटते पाठीमागं श्री दत्त आहेत आपलं. असं म्हणजे इथं प्रत्येक ह्याच्या एवढ्या अट्रॅक्टिव्ह अशा मूर्त्या बनवल्यात ना. आणि ही खांब बिंब बघा, ह्याच्यावर जे कोरीव काम असतंय, ह्याच्यावरची लाइटिंग आहे. आता आपण सकाळी आलो, काय झालं रात्री आपल्याला, खरंच आपण रात्री यायला पाहिजे होतं, लय मोठी चुकी झाल्या. पण आपण लवकरच परत प्री प्लॅनिंग करून गाडीच्या हिशोबाने येऊन एकदा का नाही सगळं बघू उज्जैन, नुसत्या उज्जैनवर परफेक्ट अभ्यास करू आपण. काय उज्जैन म्हणजे नेमका काय विषय, आता परत होतंय का नाही यायचं काय माहित नाही, पण काय सांगू शकत नाही. आता ह्यांचंही बघा पाणी प्यायचं नुसतं शुद्ध जलचं बघा, ॲक्वा प्लांट केवढा मोठाच्या मोठा आहे, सगळं इथं चांगलं आहे. ओंकारेश्वरला काय झालं होतं, डिसिप्लिन नव्हतं आणि त्या कमिटीचंच काम नव्हतं. ह्यांच्या कमिटीचं काम बिम एकदम मस्त आहे, एकदम भारी आहे. ते बघा लाईट वगैरे लावल्या खांबावरच्या या मूर्त्या बघा कशा कोरीव आहेत एकदम. ब्रिज वगैरे म्हणा चालायला सगळं इथं तुम्हाला प्रॉपर बघायला मिळणार आहे. शंकरांची मूर्ती आहे बघा, इथे एक मूर्ती आहे बघा.
जेव्हा आपल्या शंकरांनी विष प्राशन केलं होतं तेव्हाच हे छायाचित्र आहे. अशी सगळी त्याची माहिती प्रॉपर मध्ये काय आहे, कुठली मूर्ती आहे किंवा त्याचा इतिहास म्हणा, हे सगळं ह्याच्या खाली लिहिलेलं आहे. पण आता आपल्याला वाचायला एवढा वेळ नाही. सरस्वती माता आपल्या लक्ष्मी मा, दुर्गा मा, महामृत्युंजय मंत्र बघा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधीन पुष्टिवर्धनम कुर्वारुकमेन वंदना मृत्युमुक्ती यमामृता, असे हे ऋषीमुनी म्हणाय. याचा वॉल कंपाऊंड आहे, त्या वॉल कंपाऊंडवर नुसतं कोरीव काम बघा कसं खतरनाक मध्ये केलंय प्रॉपर सगळं. म्हणजे तुम्ही बघतायच आहे वॉलवर. इकडं आपल्या जय मल्हारांची प्रतिकृती आहे. इथे तुम्ही बघल तेवढं कमी आहे. सगळं मी काय तुम्हाला दाखवू शकत नाही, जेवढं माझ्यापर्यंत जमतंय तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. पण आता माझी पूर्ण कॅपॅसिटी आता संपल्या, एवढं माझा हाला झाले बेकार चालून चालून. ह्यांच्याकडे तुम्ही बघू शकताय असल्या मटक्याच्या ह्याच्यात लस्सी आहे. लस्सीची चव पण एकदम म्हणजे खास आहे आणि दिसायला कलर पण असा पिवळा आहे, पण चव एक नंबर लागते. आणि इथं ब्रेड वडा परत तुम्हाला सांगतो ही हा इथं ब्रेड वडा, इथं डोसा पण सांगितलं आद्यानं. ब्रेड वडा आणि समोसा कचोरी बिचोरी एक नंबर असते बघा इथं. इथं तुम्ही बघू शकता आम्ही चौघ जण निघालो रिक्षातनं. ही इलेक्ट्रिक रिक्षा आहे. अख्ख्या उज्जैन शहरात 14,000 रिक्षा आहे इथं. 14,000 रिक्षांचं जाळं झालं. फक्त इलेक्ट्रिक रिक्षा सगळीकडे पळतात, तुम्हाला दिसेल तिथं.
यांच्याकडून कळते आपल्याला.
10-20 रुपये मध्ये पाहिजे तर सोडतात, लय चालत बसायचं नाही. आम्ही सकाळी चाललो चाललो आणि फेस पडलाय आमचा. आम्ही चाललो, तुम्ही चालू नका. हे सगळे बघा गाडीत बसलेली, त्याच्यामुळे गाडी कुतायला लागल्या. या मधल्यामुळे तर नाही कुतायला लागल्या. व्यंक्या पुढे बसल्यामुळे तर तरी बरं नाही तर उचलली असती. व्यंक्या पुढे आहे म्हणून उचलायची राहिल्या. गाडीचा आवाज बघा कसा येतोय.
का रस्ता किधर से
आल्यानंतर आम्ही आता इथं कालभैरव मंदिरात आलेलो आहे. तर तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे, फुल गर्दी झालेली आहे तुडुंब. आता जरा गर्दी बघून डिसिजन घ्यायचा चाललाय, मुखदर्शन घ्यायचं का डायरेक्ट दर्शन घ्यायचं ते.
200 का चार, 200 का चार. अरे कुछ नाच नाही भाई.
सगळ्यांनी इथं खरेदी केल्या महाकालच्या गाड्या. महाकाल महाकाल झाले सगळी भाव, शेवट करून टाकला. इथं बघा आम्ही कालभैरव मंदिराला पोहोचलेलो आहे. हे मंदिराचं गेट आहे, आज जायचं मेन.
उज्जैनचं मंदिर आपलं गेल्यानंतर महाकालेश्वरचं कालभैरवी करायला लागतंय कंपल्सरी. आणि इथं असा विषय आहे की दारू न्यायला लागतंय देवाला. इथं बघा पेरू घेतला आत्ताच इथंच. आता काय दर्शन घ्यायला आम्ही गेलेलो नाही का तर गर्दी इतकी तुफान आहे आणि आमची ट्रेन आहे, त्यामुळे आम्ही काय धाडस केलेलं नाही गर्दीतनं. आता डायरेक्ट आम्ही इथनंच मुखदर्शन घेतले, तुम्ही पण आता मुखदर्शन घ्या. मग आता काय बेकार झालेलं आहे काम चालायचं. आता पुढच्या वेळी येईल तेव्हा जावा. तुम्ही पहिला देव बघितला असेल की इथं दारू चढवली जाते प्रसाद म्हणून देवाला.
तिकडे दाखव.
कालभैरव प्रसन्न असे चढवतात बघा. पुढे चढवायला लागले. संत्रे टाकली, मिक्स केली, पिली. आमची गँग तिकडे खायला लागल्या. ह्या लगेच आम्ही आलो म्हणून आले बघा. मग तिकडे आमची गँग प्यायला लागले, इकडे लयच गरज झाली. पण कॅशियर भाऊ आमच्याकडे आहेत. इथं मग संघटनेचे खजिनदार आमच्याकडे असल्यामुळे आम्ही डायरेक्ट दुसऱ्या गाड्या येऊन प्रस्थान केलेलं आहे. आता काल भैरव दर्शन आम्ही घेतलेलं नाही का तर काय झालंय विषय की इथे एवढी गर्दी आहे आणि आमची ट्रेन असल्यामुळं आम्ही तिथं पोहोचू शकणार नाही. मग आता आम्ही तर लिंबू सरबत प्यालाय गाड्यावर, निम्मे गँग तिकडं आहे. पण आता झाला विषय असा की दर्शन घेतलेलं नाही, पण आपण पुढच्या वेळी 100% येणार आहे इकडं, तेव्हा दर्शन 100% काल भैरवचं पण घ्यायचं. सगळा इथं उज्जैनमध्ये जेवढा परिसर आहे तेवढा फिरून जायचं. आता एक एकच डबल डबल करत बसायला लागतंय काय, मला काय गणित कळण झाले.
नाही ते खातात. मी बघितले चितेचं जी अस्तू राहिलेलं असते का नाही ते खातात.
मी पण बसतो. अरे ते ही आल्या आणि तू बसल्यावर काय जाणार आहे?
यार, ह्याला का घेतलं? ह्यो नव्हता तुमच्यात.
अरे घेऊन होता वळू
काय शेर भेटते नहीं अंदर यार.
ड्रायव्हर तेजस भैया, रिक्षा घ्यायला लागते एक. तुम्हाला माहित आहे ट्रिप म्हणलं की पोरं फोटो काढाय काय थटत नाही. त्यात अश्विन भैया रील स्टार म्हणल्या विषय संपला, विषय अँड कार्यक्रम. इकडे शुभम मॉडेल उभा राहिले. आमचा रिक्षावाला जरा फ्लॉप लागलं, त्यानं बरोबर त्याला 30 रुपये वाढवून पाहिजे होतं. आद्या इकडे रुसलाय बघा, 30 रुपये त्याला वाढवून पाहिजे होतं म्हणून आम्हाला म्हणा चला जंतर मंतर बघूया म्हणून. असलं हुशार पडायचं. आणि ह्यो रिक्षावाला पोरगच आहे पण चांगला एक नंबर आहे, आपल्या त्याच्या बेच्या रिक्षा चालवायला येते. ते म्हणला नाही काय बघायसारखं कशाला आलायचं इथं. तरी पण आता आम्ही आलोय शासकीय जीवाजी वेधशाला उज्जैन मध्य प्रदेश. इथं हे असं प्राचीन यंत्र, तारामंडल शो, सीडी शो, कार्यशील मॉडेल, टेलिस्कोप, मौसम के यंत्र, नक्षत्र वाटिका, घाट, पुस्तकालय, प्रकाशन असं हे प्रत्येकात 10-10 20-20 रुपये तिकीट आहे. हे बघायचं नाही तर आपण बघायला जाऊ शकतोय की काय काय आणि काय नाही.
डोळे कुठे फिरते तर तुझं?
हे बिल्डिंग बघा, विक्रमादित्य वैदिक घडी. हे काय विषय आहे काय कळना. 12 11 21. आणि ती कुठली घड्याळ आहे काय कळ. हे घड्याळ कुठला आहे? 30 जून 2024 आजचं वारबीर पडतंय इथं. हे आता हे बघा सगळं ग्रहांची माहिती बिहिती दिल्या ह्याची. हा
तिकडे तिथं माहिती आहे.
हा, हे इकडं दिल्या गडी बिडी काही आत येऊन घडल्या का झाले मला तर आता. ते काय दोन भिताडा आहेत, या भिताडावर चढले की संपले.
अरे बाबा, इथे जाऊ शकतो आपण, इथे जायचं.
10 रुपये याचं घेतला आत याच. काय राव गंडवते ती, लय गंडवा गंडवी या मध्य प्रदेशात. मला घरात बसून पृथ्वी धावतो कसली असत्या, पृथ्वीला हात लावून मी धावतो तुम्हाला काय असते. हे बघा पृथ्वी, इथं आहे ऑस्ट्रेलिया, इराण, जया, मलेशिया, सिंगापूर, परत आपले श्रीलंका आणि इथं आपलं भारत
लगा वरच दिसत नाही की.
आणि चीन. चीनला का केवढा मोठा आहे का?
भाई मुझे डर लग रहा है.
तिथं आणलंय खरं त्यांनी, ह्याच्यावर काय तर असं टेप सारखं आकललं या.
मी मस्त की लॉक टाकले तिथे.
मोज मोज. आणि हे असं घसरगुंडी उभं केलंय आणि सेम असलंच तिकडे बी केलंय. आता ह्यातनं काय मोजाईल मोजलं.
पॉज कर, पॉज कर.
नाही, ते माहिती पाहिजे ते कोणाचं काय.
सांग, व्हिडिओ चालू आहे.
सूर्य येते का नाही सूर्य, तेव्हा तिथं ही जी दिसते की नाही ती सावली कुठल्या अँगलला पडले का नाही, ती बरोबर त्या ह्याला पडलेली असते सावली.
हा. हा.
म्हणजे सूर्य असा आला का नाही, आता बघ उगवला का नाही, इकडं पूर्व आहे बहुतेक, उगवला की तिकडं पहिल्यांदा सावली पडते, मग अशी खाली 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 येत्या आणि मावळते ना इकडे येत्या.
हा. हम्म. हम्म. हा, मग ह्यानं काय काय कळतंय?
कुठल्या अँगलला सूर्य आहे आता सध्या. आणि ती काय माहितीये का ती जेव्हा पृथ्वी अशी असते का नाही, हा बघ पृथ्वी, पृथ्वी जेव्हा आपल्या अर्ध्या पार्ट मध्ये ही होते, काय म्हणते ती, सूर्य उगवतो ना अर्ध्या पार्ट मध्ये मावळतो.
हा. कशी? हम्म.
ज्यावेळेस अर्धा सूर्य असतो बरोबर सेंटरला असतो पृथ्वीच्या, अर्धा इकडं ना अर्धा इकडं, त्यावेळेस तिथं ती सावट पडतं सगळं शंकू यंत्र ती.
हम्म. होय. बघा, ही तुम्हाला सांगण्यासाठी आहे ना, आपले अमेरिका रिटर्न मान्य तेजस भैया मोहिते, अमेरिका नाही का, UK return आपले तेजस भैया,
UK. इंग्रजांचे पाऊंड चोरून आणलेले.
तेजस मोहिते हे तुम्हाला संबोधित करीत आहेत.
कुणी?
अश्विन भैया आणि साया बघा कुठे गेली.
बेटा बेटा, आम्ही फिरायला वर चढू नका म्हणले तरी पण बघा कसं वर चढतंय बघा.
व्लॉग चालू आहे.
ये मंकी की चाल करके बंधु हमारे ऊपर पहुंच गए और अब डॉल्फिन पोज दे रही.
भैया भैया ये देखो.
<laughs> इथं बघा त्यांचा माणूस शोधायला आला, यांचा त्यांचा माणूस शोधायला आलाय. निकले इथंच वर झोपलाय लपून. आता इथलं गेट झालंय बंद, तरी पण निकले इथं वर जाऊन झोपलाय. त्यांचा माणूस शोधायला लागलाय कुठं आहे तो म्हणून.
जाय, चला चला रे.
चला चला, काय आता
बहुत तेज हो रहे हो, चटका लागल.
भाजल ज्युपिटर, भाजल ज्युपिटर भाजल बरं का.
सूर्याला खा, सूर्याला खा. हे निकले आलाय पलीकडे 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 पलीकडे.
इथं बघा, हे शनी, शुक्र, बुध, शनी महाराज सगळ्यात झाला असते, तुम्हाला बी माहित आहे.
ह्या गावतात बी पडले ते पण
हे मध्ये मेरकुरी आहे काय सण आहे वाटत,
पडले ते. हे आपलं आकाशगंगा नाही, हे आपलं तारामंडल आहे.
बृहस्पती. इथं फरशी आहे बघा, एकदम भारी बसवल्या त्यांनी. आपल्या पायाचं ॲक्युप्रेशर एकदम भारी होतं ह्यानं. असं रक्त हलतंय का नाही अंगातलं, मेंदवातच जातंय रक्त. पूर्णपणे ही फ्लॉप गेलेला आहे. फ्लॉप म्हणजे फ्लॉप. 10 रुपये आणि या जायचा 30 रुपये खर्च, फुल वाया गेलेला आहे फुल. त्या 40 रुपये तर आपण टोटल आहे ना, पाहिजे असलं खाऊ शकलो असतो, पिऊ शकलो असतो, भरपूर काय काय करू शकलो असतो.
चप्पल घेतले
काय म्हणणं आहे दाजी तुमच्या ह्याच्यावर?
500 रुपये खर्च वाया गेलेला आहे असं तऱ्हेने.
फुकटचा, फुकटचा कुठं आहे?
फुकटचा गेलेला. अरे ह्यो काय मोर आहे तो? हो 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 तो.
नाही बाबा, मला दिसेना, जाऊ दे.
अरे ही काय समोर आहे? हो हो, खालते पिसारा
तेजस बायाना मोर दिसलाय, मला काय दिसेना.
झाड
बोला की. देवबीला काय नाही. इथं गाडीवाल्यांच्या बरोबर भांडणं चालले. ते गाडीवाल्यानं ठरवलेलं एका रकमनं आणि झालाय विषय वेगळाच. सगळी तुटून पडलेत बघा त्याच्यामुळं.
कसं आहे, भैयाला म्हणलं मागं थांबा, उगीच स्टंट घेऊ नका, उगीच ते मार खाईल, नाहीतर विषय खोल होता.
म्हणून व्यंकटेश भैया पण लांब थांबलेत.
हे दगड घेतलेला आम्ही पायाखाली दाबलाय.
उगाच आता पायाखाली दाबला, उगाच कसा विषय वेगळा होऊ शकतो इथं, घडामोडी मोठ्या.
भैयानं दगड घेतलेला माराय त्याला.
मी बरं ठीक आहे.
हो.
आता निखिल भैयाला मग जरा दाबून धरलेलं, पण निखिल भैया बी तुफान सुटले. आता हात त्यांच्या बरोबर डोक्यापाशी ठेवलाय, वाजवू दे काय याचं भ्या आम्हाला. आता बघता उज्जैन जंक्शनला आम्ही पोहोचलेलो आहे. उज्जैन जंक्शनला पोहोचून आमचा प्रवास समाप्त झालेला आहे. जेवढं काय काय दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि जेव्हा मी मला पण असं पाहिजे असं काय बघायला मिळालं नाही, पण ह्यो प्रवास कसा होता, हा मित्रांच्या बरोबरची एक ट्रिप हे आयुष्यातलं महत्वाचा दिवस असते. ही दिवस जाऊन परत चालत नाही. तर आपल्या माणसांच्या बरोबर जे दिवस आपण घालवायचे असतात त्या माणसांच्या बरोबर मग ते आपण ते दिवस घालवून कधी चालत नाही. आपल्या मित्रांसाठी दिवस वेळ घालवण्यासाठी एखादी वर्षातनं ट्रिप ही अशी झालीच पाहिजे. आता ही ट्रिप सगळी संपलेली आहे. आता आम्ही उज्जैन जंक्शनला आहे. आता आमची थोड्या वेळात तासाभरात ट्रेन येईल. जितकं मी काही रेकॉर्ड केलं ती टाकून एडिट करून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेन. आणि जरी काय राहिलं असलं तरी इन डिटेल आता मला बऱ्यापैकी माहिती कळाल्या. मी पुढच्या वेळी तुम्हाला सगळं, पुढच्या वेळी मी तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न करेन. एवढं सांगतो ना, आमची ट्रिप एक नंबर झालेला आहे. इथनं पुढं आमची ट्रिप कधी अरेंज होईल सांगू शकत नाही. आता प्लॅनिंग हे अयोध्याचं चाललेलं आहे आणि सगळ्यांसाठी प्रसाद पण आणलेला आहे. सगळ्यांसाठी म्हणजे आता कोणाला पुरती सांगू शकत नाही आपण, पण आणलेला आहे. आता इथनं पुढच्या ट्रिपचं नियोजन आम्ही इथल्या पुढच्या ट्रिपचं नियोजन आम्ही अयोध्येचं केलेलं आहे. आता कधी आम्ही अयोध्येला जातोय ह्याची वाट बघणार आम्ही. उद्देश भाऊ, तुमचं काय मत आहे? उद्देश भाऊ,
आमचं कायच मत नाही, तुम्ही म्हणाल तेव्हा जाऊ.
अयोध्येचं नियोजन केलेलं. बॉस कुठं आहे? बॉस, ट्रिप आपली संपत आली. अयोध्येला कधी जायचंय बॉस?
अयोध्येला तुमच्यावर नाही, मी जाणार आहे बिराडावर.
बिराडावर जाणार आहे. बँकॉकला बँकॉकला
बँकॉक जायला, बँकॉक बँकॉक.
बँकॉकची बालाजी स्नेहताना पण ह्योच विषय झाला होता की बँकॉकला जायचं आहे आणि आता उज्जैनवरनं जाताना पण ह्योच विषय झाला आहे की बँकॉकला जायचं आहे.
कुठलं कुठलं ज्योतिर्लिंग राहिले ते आपलं?
बँकॉकला ऑप्शन नाही, बँकॉकला तर गेलंच पाहिजे. चला भेटू आपण लवकरच आपल्या पुढच्या व्लॉग मध्ये. आणि आमची ट्रिप कशी वाटली कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आपली गँग पण कशी आहे सगळी तुम्ही सांगा. आणि जाताना मी सगळ्यांचा एक एक छोटा छोटा 10-10 सेकंदाचा बाईट घेऊन त्यात अपलोड करतो की सगळी ट्रिप पोरांना कशी वाटली आणि पोरांनी किती एन्जॉय केलं ह्याची सुद्धा माहिती आपल्याला मिळेल. आणि तुम्हाला काय पाहिजे असलं माझा फोन नंबर टाकतो खाली, मला फोन करा, तुम्हाला सगळी माहिती देत. चला बाय.
असं ते माझा ताप.
पुणे स्टेशनवर आम्ही इथं उतरलेलो आहे. आता सगळा प्रवास ट्रिपचा खत्म झालेला आहे. इथनं पुढची ट्रिप होईल तेव्हाच आपल्याला सगळेजण आता एका जागी भेटतेले, नाहीतर आता काय एका जागी भेटायचं कोणाचं योग नाही किंवा कोणाचं लग्न बिग्न ठरलं गँगमध्ये तर ते भेटतील. आता इथं निम्मे आम्ही इथं या 4-5 जण आम्ही आता इथं उतरलोय. कोण कोण कुठं कुठं आधी मध्ये मुंबईत बिंबईत कोण कोण आपापल्या जागी सगळे उतरलेच. तुम्हाला आमची ट्रिप कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि सगळा व्हिडिओ संपूर्ण बघा.